हे बघा ज्वारीचे पापड आपले तयार झालेले आहेत. मी एक दीड तास ऊन देऊन घेतलेले आहेत आणि एकदम मस्त पापड वाळलेले आहेत आपले. हे बघा असं छान कुरकुरीत झालेलं आहे. हा बघा ज्वारीचा पापड आहे. तर हा तळण्याच्या अगोदरचा आहे बघा, आणि तळल्यानंतर बघा दुप्पट कसा झाला, मोठा झाला. तुम्ही बघू शकता तळल्यानंतर मोठा होतो आणि कुरकुरीत झालेले आहे बघा. कसा छान मस्त झालेलं आहे बघा. हे आपण न भिजवता आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे बघा, गिरणीबंद दळून आणलेलं आहे आणि क चाळून घेतलेलं आहे आपण. आता ह्याला दोन हे वाट्या आपण पहिली एक वाटी मी ह्याच्यामध्ये टाकलेले आणि अशीच एक वाटी आता भरून ठेवलेली आहे. ती आपण दोन वाट्याचं ज्वारीचे पापड मस्त बनवणार आहेत. तर तुम्ही ह्याच्यासाठी साहित्य मी काय काय वापरते ते तुम्ही बघू शकता. पांढरे तीळ घेतलेले दोन चमचे, दोन लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेले आहे दोन चमचे, परत तुम्हाला सांगते मीठ घेतलेलं आहे, पापड खार घेतलेला आहे आणि लाल मिरची आपण थोडीशी वाटून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर वाटून टाक म्हणजे चिरून टाकणार आहे आपण याच्यामध्ये. आणि मी आता ते कसे पापड बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. आता हा लसूण आपण याच्यामध्ये वाटून घेणार आहे बघा मिक्सरमध्ये, फक्त लसूणच वाटणार आहोत आपण, थोडंसं पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये, बस. आता हे असं वाटून घेतलं बघा लसूण आपण. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत चार वाट्या.
दोस्तों अब चालू चालू
चार वाट्या मोजून झालेले. आता हा शिव बघा मध्येच आम्हाला मदत करतोय.
हाय.
हां, हे आता चार वाटी आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे. याच्यातली एक वाटी उकळल्याच्या नंतर पाणी बाजूला काढून ठेवणार आहोत आणि मग ते सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकून मी पीठ कसं तयार करायचं ते दाखवते. तर आपण आता याच्यावर झाकण ठेवूया म्हणजे उकळी लवकर येईल पाण्याला. शेवगा आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता तर आपण याच्यामधले एक वाटी पाणी काढून घेणार आहोत. एक वाटी पाणी काढून घेतलं आपण आता. आता हे तीन वाटी पाणी उकळी आलेली आहे बघा. तर आता ह्याच्यामध्ये मी सगळं साहित्य टाकून घेणार आहे. हे आपण मीठ टाकलेले आहे आता, दोन चमचे मीठ टाकलेले आहे, पापड खार एक चमचा टाकलेला आहे. हे तीळ आपण दोन चमचे तीळ घेतलेले पोहे खाणाऱ्या चमच्याने. आता हे जिरं आपण दोन चमचे घेतलेले आहे. ही तुम्ही आवडीनुसार मिरची घेऊ शकता, मी लाल मिरची घेतलेली आहे, तर आपण वाटून घेतलेली आहे. तर आता हे आपण लसूण घेतलेलं आहे दोन कांड्या, तर तुम्ही टाका, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, पण टेस्ट खूप छान लागते. आता ही कोथिंबीर, ही कोथिंबीर आपण चिरून घेऊन छान घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे आपण सगळं.
आता हे ज्वारीचे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे, म्हणजे आपण ह्याची आता उकड घेणार आहोत. आपण जसं मोदकाला घेतो ना, आपण उकड काढतो तांदळाच्या पिठाची, तशीच आपण आता ही ज्वारीच्या पिठाची उकड काढून घेणार आहोत. हे पापड खायला खूप टेस्टी लागतात. आपण ह्याच्यामध्ये तेल किंवा सोडा वापरलेला नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये ओवा बी टाकू शकता. आता हे असं घट हलवून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, याचा छान शिजून घ्यायचं. एका म्हणजे असं शिजल्या म्हणजे पापड एकदम छान आणि फुलतात बी पापड. तर असं शिजून घ्यायचा. आपण नेहमीच नुसते मिठाचे आणि ते ह्याचे पापड खातो, पापड खाराचे किंवा तीळ टाकतो, जिरं टाकतो, पण आपण हे आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि लसूण हे मी वेगळ्या पद्धतीने केलेले आहे आणि खूप टेस्टी आहे. मी पहिले करून पाहिलेले आहे, त्याच्यामुळं मी म्हटलं चला आता आपण हा व्हिडिओ बी दाखवू, कारण का छान लागतात खायला हे. आता झाकण ठेवणार आहे बारीक गॅसवर, आपण ठेवून घेणार आहे, असं बारीक गॅस करणार आहे आणि याच्यावर ठेवून घेणार. हे आता पाच मिनटं झालेली बघा, वाफ दिली आपण पिठाला. हे पापड वाळवताना आपण सावलीमध्येच वाळवणार आहोत, जास्त उन्हात नाही, उन्हात तर ठेवायचेच नाही. आणि ज्यावेळेस झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी किंवा तुमच्या इथं थोडंसं ऊन येत असेल तर थोड्याशा उन्हामध्ये तुम्ही ठेवू शकता, पण जास्त कडक उन्हामध्ये ठेवले तर पिचकतील, तर त्याला च तर असे तडे जातात. पण तुम्ही शक्यतो तुम्ही शक्यतो घरातच वाळवा हे पापडांना. आता बघा आपण ह्याच्यावरती झाकण ठेवू आणि थोडीशी वाफ धरू आणि गॅस मी बंद करते. आता बंद करून ठेवलं. आता आता आपण आता हे उघडून पीठ मळून घेऊ. बघा आता हे आता उकड मी एका परातीमध्ये काढून घेणार आहे. आता हे आपण सगळी उकड बाहेर काढून घेतलेली बघा ज्वारीच्या पिठाची. तर आता आपण ह्याला मळून घेणार आहे. गरम पाणी थोडंसं घेतलेले ते तेच वाटीत आपण काढलेलं पाणी तेच आपण ह्याला वापरणार आहे. तर असे उकड आता हे करून घेणार आहे. तुम्ही अशी केली तरी चालेल किंवा प्लास्टिक घेतलं प्लास्टिक बी घेतलं तरी मळलं तरी चालते. असं हातामध्ये हातामध्ये प्लास्टिक घालून बी तुम्ही हे मळू शकता.
प्लास्टिकमध्ये घालून.
असं आता गरम गरम आहे ना, जरा हाताला भाजतं, तर तुम्ही थोडंसं थंड झाले तरी तुम्ही करू शकता तसं, एकजीव करू शकता तसं.
गरम आहे ना.
आपण बघा थोडंसं थंड करून घेतलेलं आहे आणि क-, थंड झाल्यावर त्याला मळून घ्या, असं एकजीव करून घ्या, नाही तर हाताला भाजतं बघा. आणि थोडंसं ग-, कोमट पाण्याचाच हात घ्यायचा, ज्यावेळेस आपण हे करतो ना त्यावेळेस कोमट पाण्याचाच हात घ्यायचा, कारण का आपण ते मगाशी एक वाटी पाणी काढलं होतं ना, तर तेच पाणी आपण वापरतो, ते आता थंड झालेलं आहे थोडं. तर बघा असा गोळा करून घ्यायचा आपण. आता हे मळून झालं आपलं. आता ह्याचे आपण पापड काढून कर-, करून घेणार आहोत. आता हे पीठ बघा असं झाकून ठेवायचं आणि जसं लागेल तसं आपण याचे गोळे करून घेणार आहोत. आपल्याला ज्या जेवढं पापड लाटायचं ना तेवढंच गोळा करून घ्यायचा हातामध्ये. तर आता बोट लावायचं बघा, असं थोडंसं तेल लावायचं हाताला गोळ्याला. आता लाटून घेणार आहे. खाली प्लास्टिक घेतलेलं आहे आपण, त्याच्यावरती दुसरं प्लास्टिक घेतलेलं आहे. तर बघा पहिले आपण आता ताटाने हे करून घेणार आहोत. हां, म्हणजे लाटायला आपल्याला सोपं जातं. बघा अर्धा पापड तर त्याच्यामध्ये झाला आपला. तर आता हे थोडंसं आपण लाटण्याने लाटून घेणार आहोत. हलक्या हातानेच लाटायचं, कारण का लगेच पटकन होतात हे पापड आणि जड जात बी नाही असे आपल्याला, जसे आपण उडदाचे पापड करतो तसं होत नाही याला. हे एकदम हलक्या हाताने लाटायचे असतात. बघा झाला पापड तयार आपला. जेवढं तुम्हाला पातळ करायचं तेवढं पातळ होऊ शकतो तुम्ही, जाड करायचे जाड बी होऊ शकतात, पातळ करायचे पातळ बी होऊ शकतात. बघा आता प्लास्टिक काढला. आता बघा शिव बघा आमचा कसा त्रास देतोय. बघा आता तो म्हणतो मी टाकतो. आता आपण या एक मी खाट घेतली, त्या खाटावरती आपण आता हे टाकणार आहे. आता ही ओढणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. आणि आता आपण ह्या ओढणीवरती असा पापड टाकणार आहे. बघा असं, बघा असे सगळे आता पापड आता मी करून घेणार आहे बघा. आपण अशी ताटली घेतलेली आहे, तुम्ही ताटली हे अशी चपट ताटली घेतलेली आहे. हे बघा अशी ताटली घ्यायची आणि त्यांनी हे असं दाबून घ्यायचं आणि मग पापड अर्धा तयार झालेले आहे बघा. आता दुसरा बी पापड आपण तुम्हाला दाखवते करून मी. सगळे पापड मी करून दाखवायला आपल्याला वेळ व्हिडिओ खूप मोठा होईल. तर हा दुसरा बी पापड मी तुम्ही बघू शकता. अशाच प्रमाणे आपण पापड करणार आहोत सगळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आमची मिरची तिखट नसल्या कारणाने आम्ही मिरची जास्त टाकलेली आहे, तर तुम्ही मिरचीचं तिखट बघून मिरची त्याच्यामध्ये वापरू शकता तुम्ही, म्हणजे टाकू शकता मिरची, मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि मीठ काही लोकांना खरट पापड आवडतात, काही लोकांना म्हणजे मीडियम असं, मग तुम्हाला जर खरट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मीठ बी वाप जास्त वापरू शकता. तर आता हे दुसरा पापड झालेला आहे बघा. आता आपण बघा हे पद्धत बघा कशी आहे टाकायची. कागद पेपरच घ्यायचा आपलं प्लास्टिकचं, त्याच्यामध्ये वर टाकायचा पापड, असा पापड टाकायचा. हे असं असं केलं की पापड आपोआप आपला प्लास्टिक सोडतो बघा. हां, छान पापड होतात. आणि हे घरातच वाळवायचे, असे सावलीमध्येच वाळवायचे. आणि मग तुमच्या घर थोडंसं ऊन येत असेल तर त्या उन्हात नंतर ठेवायचे, थोडे चांगले सुकल्याच्या नंतर मग थोडंसं ऊन दाखवा त्याला. पण आता हे घरातच वाळून घेणार आहोत आपण. त्याच्यावर टाकताना बी खाट्यावर टाकताना बी असे टाकायचे बघा, एकदम सोप्या पद्धतीने आहेत बघा. बघा इथं आपण टाकलेले आहेत, जागा पुरली नाही म्हणून आपण थोड्या खुर्च्या लावल्या तिथं. बघा एकदम छान आणि हाताला चिटकत नाही काय नाही. फक्त थोडंसं लाव करताना आपण थोडंसं बोटाला तेल घ्यायचं आणि उंडा घ्यायचा आणि लाटायचा. बघा हे आपले असे पापड तयार झालेले आहेत. मिरची, लसूण, कोथिंबीर पापड. हे बघा ज्वारीचे पापड आपले तयार झालेले आहेत. मी एक दीड तास ऊन देऊन घेतलेले आहेत आणि एकदम मस्त पापड वाळलेले आहेत आपले.
हे बघा असं छान कुरकुरीत झालेलं आहे. हे बघा आता आपण ज्वारीचे पापड तळून दाखवते मी तुम्हाला. आपण दोन वाट्या पीठ घेतलं होतं, त्याचे पापड बघा कसे छान केलेले आहेत. लसूण टाकलं आणि त्याच्यामध्ये वेगळं आपण काहीतरी केलेलं आहे या पापडाचं, आणि खूप टेस्टी लागतात बघा, तिखट लागतात वरण भाताबरोबर.